आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
नाथास सोडून आला निषाद तर मंत्री तिथे वाट पाहतसे. दुःखी असे हतबुद्ध असे असमंजस विचारी पडतसे. ram लक्ष्मण अन सीते विना रथ जाईल कसा अयोध्येकडे, अयोध्येकडे, अयोध्येकडे.
प्रणाम मंत्रीजी, प्रणाम.
प्रणाम.
मंत्रीजी, अजूनपर्यंत आपण अयोध्येला गेला नाही?
निषादराज, मी रोज प्रयत्न करतो, रोज रथाला घोडे बांधत असतो. ना माझे पाय अयोध्येकडे वळतात ना घोडे पुढे जातात. रिकामा रथ नेऊन अयोध्या निवासियांना तोंड दाखवू माझ्यात एवढं साहस नाहीये, माझ्यात एवढं साहस नाहीये. निषादराज, एवढंच सांगा की तुम्ही श्रीरामांना कुठे सोडून आलात?
सरकार, आम्ही त्यांना कुठे सोडून आलो? तेच आम्हाला सोडून चित्रकूट पर्वताकडे गेले.
बस, मी पण चित्रकूटावर जाईन.
अ? नाही सुमंत मंत्री, नाही. तुम्हाला रामाची आज्ञा आठवत नाही का?
त्या अवज्ञेचा मला कितीही दंड केला तरी पण मी चौदा वर्षानंतर याच रथात त्यांना बसवून त्यांच्या बरोबरच अयोध्येला परतेन.
नाही सुमंत मंत्रीजी, हे उचित नाही होणार. या वेळेला रामांची आज्ञा पाळणं हाच तुमचा धर्म आहे. नाहीतर राजा, प्रजा आणि रामाचे तुम्ही दोषी ठराल. माझी विनंती ऐका, आपण अयोध्येला परतावं.
नाही.
हो महाराज, आमच्यावर कृपा करा आणि अयोध्येला परत जा.
नाही.
हो, चलावं महाराज. आपल्याला आपल्याला श्रीरामांची शपथ आहे, अयोध्येला परत जावं महाराज, नाहीतर श्रीराम खूप दुःखी होतील. आणि महाराज दशरथांचा तरी विचार करा, त्यांना तुमची सगळ्यात जास्त आवश्यकता आहे आता. हो, लहान तोंडी मोठा घास घेतोय, पण मला क्षमा करा, पण तुम्हाला अयोध्येला जावंच लागणार महाराज. आमची शपथ आहे. चलावं महाराज, चलावं.
आज आपल्या चरण स्पर्शाने माझी झोपडी पवित्र झाली आहे. या ना प्रभू, विराजमान व्हा. बसा बसा ना प्रभू, विराजमान व्हा प्रभू. मी आपले चरण धुते प्रभू.
नाही नाही माते, आता ह्याची काही आवश्यकता नाही. तुझ्या स्नेहपूर्ण अश्रूंनी मी आधीच पवित्र झालो आहे.
प्रभू, आपल्याला भूक लागली असेल ना?
हो.
मी फळं घेऊन येते प्रभू, मी फळं घेऊन येते. हो, मी फळं घेऊन येते, मी फळं घेऊन येते. वर्षानुवर्ष अगदी रोज मी आपल्यासाठी गोड बोरं घेऊन येते प्रभू, वर्षानुवर्ष. खा ना प्रभू, खा ना प्रभू, खूपच गोड आहेत. मी स्वतः चाखली आहेत. खा ना प्रभू.
लक्ष्मण, खा. वाह,
चांगली आहेत ना? गोड आहेत ना?
ह्यांची प्रशंसा करायला शब्दच नाहीयेत माझ्याकडे. इतक्या वर्षानंतर असं वाटलं जणू माता कौसल्या स्वतःच्या हाताने भरवत आहे. लक्ष्मण, अशी गोड फळं तर भगवंतांना वैकुंठात सुद्धा नाही मिळू शकणार.
हा सगळा माझे परमगुरु महामुनी मतंगच्या शक्तीचा प्रभाव आहे. त्यांच्या तपोबलाच्या प्रभावामुळे या मतंगवनातील फुलं कधी कोमेजतच नाही, फळं सदैव ताजी राहतात. या आश्रमाच्या चहूकडे सगळे प्राणी आपली हिंसावृत्ती सोडून देतात.
परमगुरु जिथे बसायचे तिथे त्यांच्या चरणाशी वनातले सिंह आणि आश्रमातल्या गायी बकऱ्या एकत्रच पाणी प्यायचे. त्यांना पंचत्वात विलीन होऊन वर्ष लोटली, पण ज्या वेदीवर बसून ते यज्ञ करीत असत तिथे अजूनही एक तेजस्वी, एक प्रकाशाची आभा झळकत असते.
किती पवित्र असेल ते स्थान आणि किती भाग्यवान आहात आपण की अशा परमगुरूची सेवा करण्याचं पुण्य जे मिळालं.
त्या सेवेचा पुण्यप्रसाद आहे की आपलं दर्शन झालंय. हे रामा, साक्षात भगवंताचं दर्शन घेऊन माझ्या बऱ्याच जन्माचं पुण्य फलप्रद झालंय. जेव्हा आपण चित्रकूटाला येण्याची बातमी कळली त्याच दिवसात गुरुदेव आश्रमातल्या सर्व ऋषीमुनींना घेऊन दिव्य विमानात बसून आपल्या तीर्थक्षेत्री निघून गेले. माझ्यातील भक्तिभावाची निष्ठा पाहून त्यांनी विशेष कृपा करून मला ह्याच कुटीत राहण्याचा आदेश देऊन सांगितलं की एक दिवस श्रीराम लक्ष्मणासोबत या आश्रमात येऊन तुझे अतिथी होतील. त्यांच्या केवळ दर्शनाने तू आपल्या भक्तीचे अंतफळ प्राप्त करशील आणि त्यानंतर तू आमच्याकडे निघून ये.
त्यांना आम्ही येणार हे ज्ञात होतं.
हो प्रभू, त्यांनी सांगितलं होतं श्रीराम आपल्या पत्नीच्या शोधात इथे येतील. तू त्यांना महाबली सुग्रीवापर्यंत पोहोचवण्याचा मार्ग दाखवून सांग की ते सुग्रीवाशी मैत्री करून रावणावर अवश्य विजय मिळवतील आणि सीतेसह आनंदाने अयोध्येला जातील. हे भविष्य निश्चित आहे प्रभू. आपल्याला दनू नावाच्या गंधर्वाने जे काही सांगितलंय मी त्याचं समर्थन करते प्रभू.
आपण हा निरोप सांगून जणू आपल्या परमगुरूंचा आशीर्वाद माझ्यापर्यंत पोचवला आहे.
सरकार, आपल्या आज्ञेच्या अनुसार बिछाना तयार आहे. चलावं.
ये सीते.
सरकार, एक विनंती आहे आमची, जर आपण ऐकलीत तर.
एवढा संकोच का? सांग जे सांगायचं आहे.
स्वीकार करावा, तिला नाकारू नका. अयोध्येसारखं चक्रवर्ती राज्य तर नाही, पण निषादचं हे छोटंसं सिंगवीरपूर राज्य आपल्या चरणाशी समर्पित आहे. गंगा आईची शपथ घेऊन सांगतो, सगळं राज्य आपलं आहे. आजपासून आपण आमचे राजा आणि आम्ही आपली प्रजा. मित्र म्हणवता तर ही याचना नाकारू नका सरकार.
मित्रा, तुझ्या स्नेहानं, तुझ्या सत्कारानं आणि तुझ्या समर्पणानं आम्ही भावनाविवश झालो आहोत. आम्हाला तुझ्या मैत्रीचा सदैव अभिमान वाटेल.
सरकारांनी माझं म्हणणं ऐकलं.
नाही मित्रा, आम्ही तुझ्या सत्काराचा स्वीकार करतोय, परंतु त्याला ग्रहण करू शकत नाही. राज्य तर आम्हाला अयोध्येचंही देत होते पिताश्री.
काय म्हणताय सरकार? त्यांनी तर आपल्याला राज्याबाहेर काढलाय.
त्यांनी नाही काढलं, आम्ही स्वतः निघून आलोय त्यांचं वचन पाळण्याकरता. हाच आमचा धर्म आहे निषादराज, तो पाळण्यासाठी आमची सहाय्यता करा.
हो प्रभू, आपल्या संकल्पासमोर तर ब्रह्मदेवही हार मानतील. आम्ही तर आहोतच तुच्छ. आमच्या भाग्यात आपली सेवा नसेल.
जा, आता जाऊन झोप जा. लक्ष्मण, जा आता, तूही विश्रांती घे. आर्य सुमंतांच्या झोपण्याचाही प्रबंध कर.
सरकार, आपण चिंता करू नये, सगळा प्रबंध झाला आहे. आपण आराम करावा. चला लक्ष्मण भाऊ, या
सीते, तूही झोप. वनात तर असेच बिछाने मिळणार.
या लक्ष्मण भाऊ, आपल्यासाठीही बिछाना तयार आहे आणि आर्य सुमंत्रांसाठीही व्यवस्था केली गेली आहे. नाही निषादराज, आम्ही नाही झोपणार. आम्ही भैयांचे पहारेकरी आहोत. म्हणजे काय, आपण झोपणारच नाही? नाही, मातेने सांगितलं होतं, भैया झोपले तर पहारा करावा. धन्य आहात, धन्य आहात लक्ष्मण भाऊ. भावा भावातील प्रेमाची अशी उपमा संसारात दुसरी कोणतीही होऊ नाही शकत. धन्य आहात तुम्ही आणि धन्य आहे तुमची माता, जिने तुमच्यासारख्या कर्मवीर पुत्राला जन्म दिला.
आमची तर दुःखाने आज छाती फाटते आहे की चक्रवर्ती राजाचे पुत्र आज वाळलेल्या गवताच्या बिछाण्यावर झोपले. महाराज जनकांची कन्या आणि महाराज दशरथांची पुत्रवधू, जिचा रामासारखा नवरा आहे आणि आपल्यासारखा दीर आहे, तिलाही बिचारीला पानांवर झोपावं लागलं आहे. काय रे विधात्या, भाग्य यांचंही विपरीत होऊ शकत असेल तर आमच्यासारख्या मनुष्याची काय अवस्था होईल? काय ग कैकई, तू हे काय करून बसलीस? मित्रा, कुणाला दोष देऊन भाग्यातील रेषा नाही बदलत. मनुष्य आपल्याच कर्माचं फळ भोगतो. या संसारात तोच सुखी आहे जो जीवनाला स्वप्नाप्रमाणे समजेल. असल्या गोष्टी आम्हाला नाही समजत सरकार. आम्ही तर केवळ एवढंच जाणतो की ज्यांनी आमच्या मित्राला दुःख दिलेलं आहे आम्ही त्याला नाही क्षमा करू शकत, कधी क्षमा नाही करू शकत.